असल मराठी असेल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर हा आहे भागवत कथाचा दुसरा दिवस. आता मी आलेली आहे स्कूलमधून घरी आणि आजपासून हरिपाठालाही सुरुवात होणार आहे. तर चला, त्या अगोदर आले मी स्कूटी चालवायला. मला स्कूटी चालवायला येत नाही, तरी पण मी ट्राय करत होते. ते म्हणतात ना, try try but don't cry. तर मी आणि आदू चाललेली आहोत हरिपाठाला.
हाय.
कसा आहे रे भावडं तू विचित्र.
हाय.
हॅलो. लोक म्हणजे निळच दिसतोय. मी खरं टाकणार आहे व्हिडिओ.
Bye bye.
मी चेष्टा नाही करीत आहे. काय? हे आहे आजोबांच्या दुसऱ्या भावाचं घर. पाठीमागच्या ब्लॉगमध्ये आपण एका भावाचं घर पाहिलं होतं शेजारचं. आज चला ना.
ठीक आहे, चहा घेते.
हरिपाठ आ या पटकन.
चहा घेते थोडा.
आता आम्ही चाललो तिकडे, हरिपाठ चालू झालेला आहे. चला चला पटपट.
थांब, अजून 7:30 सुरू होईल.
अरे, भागवत कथा सुरू होणार आहे 7:30ला. हरिपाठ आत्ताच सुरू झाले बघ, सगळे गेले. चल.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
टाळ वाजवा, टाळ वाजवा, टाळ.
देवाचं लागत. बाशिंग लगीन देवाचं लागत. राधे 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 राधे.
वा वा वा, अत्यंत छान, सुंदर फुल.
आले घरी, कशी वाटली तुम्हाला? वा. यो, आधी किती लागलं, आधी किती लागलं लगेच. बँडेज घेणं हो की आताच. बिचारा हात माझा.
बिचारा हात.
<laughs> गप. तेच आले की लगेच पुरुषोत्तम महाराजही आले. ते सगळे फोटो क्लिक करतायत. हे पहा. हे पहा, हे आहेत आजोबांचे भाऊ.
आणि अनेकांच्या जीवनामध्ये अंधकार दूर करून त्यांच्या जीवनामध्ये तेजमय प्रकाश पाडण्याचे काम केले ते
हे वाले पिंक शर्ट वाले आणि हे वाले. हे वाले जे इथं बसलेत ना असे दोन पाय घेऊन, ते वाले, हे वाले.
वैकुंठवासी
हे एक आहेत, हे दोन भाऊ आहेत.
हनुमंतराव उर्फ बापू तनपुरे यांचं.
मग आम्ही केलं स्वागत पुरुषोत्तम महाराजांचं.
पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं आगमन होता. अखंड महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय महाराज.
तशी कार्यक्रम सुरू झालाय आणि हे आलेत खादाड खाऊ खायला शहाणे.
आपल्यासारख्या महात्म्याने या माणसाचं काय चरित्र ऐकावं आणि कसं आचरण करावं. निवडणुकीच्या काळामध्ये 2-2 हजारामध्ये मॅनेज होणाऱ्या जाती आपल्या.
आता संपलेली आहे भागवत कथा. 9:45 वाजलेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत महाप्रसाद.
माझ्या ताटाचं छान आहे माझं.
इने मागाशी इने खाल्लंय आणि परत बसली खायला.
मी खूप भुकेली, खूप जास्त.
तर इथे उद्यासाठी गुलाबजामुन बनवत आहेत. बास तर आज एवढंच. भागवत कथेचा तिसऱ्या दिवशीचा जर व्लॉग पाहायचा असेल तर उद्या येणार आहे. तर कसं होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.